बुलढाणा शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतंत्र vidharbh राज्यासाठी vidharbh राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी पाठिंबा दर्शवला आहे. स्वतंत्र vidharbh राज्यासाठी vidharbh राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण पुकारलं आहे. या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. या स्वतंत्र vidharbhaच्या मागणीसाठी खामगावचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी पाठिंबा देत उपोषणकर्त्यांची भेट घेतली. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतंत्र vidharbhaच्या मागणीसाठी आक्रमक होते आणि त्यांनी जोपर्यंत स्वतंत्र vidharbh राज्य होत नाही तोपर्यंत लग्न करणार नसल्याचाही खुलासा यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी केला आहे. बाईट.
vidharbh राज्य वेगळं व्हावं ही फार जुनी मागणी, विशेषतः सर्व पक्षांच्या नेत्यांची मागणी आहे, सामान्य जनाची ही मागणी आहे. जोपर्यंत स्वतंत्र vidharbh राज्य होत नाही तोपर्यंत vidharbhaचा सर्वांगीण विकास हा होऊ शकत नाही. म्हणून vidharbh राज्य हे वेगळं व्हावं यासाठी सर्वांनी, विशेषतः आता आमचे माजी आमदार वामनराव चटप साहेब, शेतकरी नेते प्रकाश पोरे साहेब व यासह अनेक संघटनांनी ही जी मशाल आता परत पेटवलेली आहे, त्या माध्यमातून जोपर्यंत स्वतंत्र vidharbh होणार नाही, जोपर्यंत ही चळवळ लोकचळवळ होणार नाही, तोपर्यंत सर्वांना विनंती आहे माझी की ही चळवळ यशस्वी करण्याकरिता, कारण की यामध्ये फायदा आपल्या vidharbh राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांचा आहे, विदर्भवादी नेत्यांचा आहे, विदर्भवादी कार्यकर्त्यांचा आहे. हे झाल्याशिवाय छोटं कुटुंब सुखी कुटुंब ज्याप्रमाणे म्हटलं जातं त्याप्रमाणे vidharbh राज्य हे व्हायलाच पाहिजे. यासाठी आम्ही सर्व शक्तिनिशी आज हा जो पाठिंबा vidharbh राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून सुरू झालेला.